मित्रांनो, ऑथेंटिक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर या व्हिडिओमध्ये आपण तलाठी भरती संदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. नॉर्मलायझेशन बाबतीत जी काही Normalization स्कोर लिस्ट आहे त्या बाबतीत महत्त्वपूर्ण आपण अपडेट पाहणार आहोत. आणि महत्त्वाचं म्हणजे नॉर्मलायझेशनमध्ये कोणाचे किती मार्क वाढतील, कमी गुणवाल्यांना सुद्धा या ठिकाणी आता मित्रांनो तलाठी होता येईल. ज्या विद्यार्थ्यांना कमी गुण आहेत अशा सर्व विद्यार्थ्यांना तर मित्रांनो त्यांना तलाठी होता येईल. कसं होता येईल, कोणाचे किती गुण वाढतील आणि ज्यांना एकशे वीस एकशे तीस मार्क आहे अशा विद्यार्थ्यांचे मार्क वाढून ते तलाठी होऊ शकतात. तर किती मार्क वाढतील, तुम्हाला तलाठी कसं होता येईल कमी गुणवाल्यांना सर्व मी तुम्हाला सांगणार आहे. आणि ज्यांना एकशे ऐंशी एकशे नव्वद मार्क आहे यांचे मार्क कमी होतील मित्रांनो. तर संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. या भरतीमध्ये नॉर्मलायझेशनचा मोठा फंडा आणि मोठा रोल आहे मित्रांनो. नॉर्मलायझेशनमुळे भरपूर कमी गुणवाल्यांची मित्रांनो कायापालट होणार आहे आणि शंभर गुणवाल्यांना संधी भेटेल का ते सुद्धा मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. तर हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला कुठलाही डाऊट राहणार नाही आहे की मित्रांनो talathi bharti normalization score list कधी जाहीर होईल, नॉर्मलायझेशनमध्ये किती मार्क वाढतील, कोणाचे वाढतील आणि कोणाला तलाठी होता येईल कमी गुणवाले, सर्व मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन पण प्रेस करा. तर मित्रांनो व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. मित्रांनो आता महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला माहीतच आहे की मित्रांनो तलाठी भरतीमध्ये नॉर्मलायझेशनचा मोठा रोल आहे. या भरतीमुळे म्हणजे मित्रांनो या नॉर्मलायझेशन प्रोसेसमुळे भरपूर विद्यार्थ्यांची या ठिकाणी कायापालट होणार आहे. ज्यांना कमी मार्क आहे त्यांचं सिलेक्शन होऊन जाईल मित्रांनो, लक्षात घ्या. तर मित्रांनो त्यांना संधी भेटेल आणि ते तलाठी होऊ शकतात. आता ते कोणकोणते विद्यार्थी, कोणाचे किती मार्क वाढतील ते मी तुम्हाला सांगतो. आणि महत्त्वाचं म्हणजे Normalization स्कोर लिस्ट कधी लागेल ते पण मी तुम्हाला सांगतो मित्रांनो नंतर. अगोदर तुम्हाला हे सांगतो की कोणाचे किती मार्क वाढतील आणि कायापालट कशी होईल. तर मित्रांनो ज्या विद्यार्थ्यांना एकशे तीस, त्याच्यानंतर एकशे चाळीस, त्याच्यानंतर एकशे पन्नास असे मार्क आहे तर अशा विद्यार्थ्यांचे नॉर्मलायझेशनमध्ये मार्क वाढतील मित्रांनो, लक्षात घ्या. ज्यांना एकशे छत्तीस असले तरी, एकशे चौवेचाळीस असले तरी आणि एकशे तीस असले तरी मित्रांनो. तर बघा मित्रांनो या विद्यार्थ्यांचे मार्क वाढतील, यांना संधी भेटेल मित्रांनो, लक्षात घ्या. आणि ज्या विद्यार्थ्यांना लक्षात घ्या ज्यांना एकशे ऐंशी त्याच्यानंतर एकशे नव्वद मार्क आहे अशा विद्यार्थ्यांचे मार्क कमी होतील. आता कमी होतील म्हणजे असं नाही आहे वीस वीस मार्क कमी होतील की ज्या करून मित्रांनो त्यांची निवड पण रद्द होऊ शकते असं नाही आहे मित्रांनो. बघा एकशे नव्वद असले, एकशे ऐंशी असले, आता हे सगळं मी तुम्हाला बोललेलो आहे तुमच्या शिपवरती डिपेंड आहे की कोणाचे किती मार्क वाढवायचे कोणत्या शिपचे आणि कोणाचे किती कमी करायचे. तुम्हाला दाखवतो मित्रांनो, हा फॉर्म्युला आहे, इथं पूर्णपणे माहिती देण्यात आलेली मित्रांनो. इथं संपूर्ण मित्रांनो मार्क ॲड होतील, लक्षात घ्या. इथं संपूर्ण मार्क ॲड होतील मित्रांनो. जो काही तुमचा शिपचा पेपर झालेला आहे त्याच्यामध्ये किती मार्क होते, ॲव्हरेज मार्क, तुमचा रिस्पॉन्स काय होता काय नाही, संपूर्ण पेपर, त्याच्यानंतर संपूर्ण मित्रांनो तिन्ही शिपांचा रिस्पॉन्स काय होता, म्हणजे सगळ्या गोष्टी सगळ्या मित्रांनो जे काही या ठिकाणी तुमचा पेपरची प्रोसेस झालेली होती त्याचे सर्व मार्क इथं ॲड होतील आणि मग नंतर एक गणित सॉल्व केलं जाईल मित्रांनो आणि मग तुमच्या नॉर्मलायझेशनमध्ये मार्क वाढतील. आता किती वाढतील ते मी तुम्हाला सांगतो मित्रांनो. तुमचे आठ, सहा, त्याच्यानंतर दहा अशा पद्धतीने मार्क वाढतील मित्रांनो. आता कोणाचे वाढतील हे मी तुम्हाला बोललेलो आहे.
की एकशे तीस, एकशे चाळीस, एकशे पन्नास आणि एकशे साठवाल्या विद्यार्थ्यांचे, ज्यांचा पेपर अवघड होता अशा सर्व विद्यार्थ्यांचे. आणि महत्त्वाचं म्हणजे जर तुमचे दहा बी मार्क वाढले मित्रांनो, एकशे चाळीस एकशे पन्नास असले आणि मित्रांनो जर जागा व्यवस्थित असल्या, विद्यार्थ्यांनी कमी अर्ज केलेले असले, तुम्ही कास्टमध्ये असले तर तुमचा नंबर येऊ शकतो, म्हणजे तुम्ही तलाठी होऊ शकतात मित्रांनो. आणि असं नाही की तलाठीचं मेरिट ऑल महाराष्ट्र लागतं मित्रांनो, तलाठीचं मेरिट डिस्ट्रिक्ट वाईज लागत असतं. आता जळगाव डिस्ट्रिक्टमध्ये जे मित्रांनो ज्या विद्यार्थ्यांनी अर्ज केलेला आहे त्यांचंच मेरिट लागणार आहे त्या ठिकाणी, दुसऱ्यांचा तिथं काही संबंध नाही आहे, दुसऱ्यांचं दुसऱ्या जिल्ह्यामध्ये लागेल. तर असं या ठिकाणी मित्रांनो आहे, लक्षात घ्या, ठीक आहे. त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे मार्क कोणाचे किती कमी होतील ते मी तुम्हाला सांगतो. तर बघा मित्रांनो लक्षात घ्या, एकशे ऐंशी एकशे नव्वद मार्क असले ना मित्रांनो तुमचे सहा आठ मार्क कमी होऊ शकतात, सहा आठ जास्तीत जास्त मित्रांनो आठ, याच्या व्यतिरिक्त मार्क कमी होणार नाही आहे. असं नाही की डायरेक्टली वीस वीस मार्क कमी झाले म्हणजे निवड पण रद्द होऊ शकते, अशातलं काही होणार नाही आहे, काळजी करू नका मित्रांनो, ठीक आहे. ज्यांना एकशे तीस एकशे चाळीस एकशे पन्नास मार्क आहे यांचे वाढतील आणि ऐंशी एकशे नव्वद यांचे मार्क थोडेफार कमी होतील. तर बघा मित्रांनो मी तुम्हाला आता सांगितलं की कोणाचे मार्क वाढतील, किती गुणवाल्यांचे आणि कोणाचे कमी होतील ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे, किती वाढतील ते पण सांगितलेलं आहे, किती कमी होतील ते पण सांगितलेलं आहे. आता Normalization स्कोर लिस्ट कधी लागेल ते मी तुम्हाला सांगतो. तर नऊ तारखेपर्यंत भरतीला या ठिकाणी मित्रांनो या ठिकाणी स्थगिती देण्यात आलेली आहे. नऊ तारखेला पेसा आरक्षण बाबतीत निर्णय होऊन जाईल. तर मित्रांनो तलाठीसनी वनरक्षक असो त्याच्यानंतर अदर भरतींना सुद्धा याच्यामुळे स्टे आलेला आहे मित्रांनो. तर नऊ तारखेनंतर मित्रांनो तुमचं फायनल मेरिट लागू शकतं, परंतु शासनाने किमान आता तरी जी Normalization स्कोर लिस्ट तलाठी भरतीची किमान ती तरी जाहीर केली पाहिजेत की विद्यार्थ्यांना मित्रांनो कुठंतरी दिलासा भेटेल की माझे नॉर्मलायझेशनमध्ये एवढे मार्क वाढले, हे झालं ते झालं, म्हणजे मित्रांनो विद्यार्थ्यांना दिलासा भेटेल. कारण भरपूर विद्यार्थी नर्वस झालेले ज्यावेळेसपासून मित्रांनो हा निर्णय पुढे ढकलण्यात आलेला आहे त्यावेळेसपासून. तर शासनाने विद्यार्थ्यांचा विचार करून Normalization स्कोर लिस्ट याच महिन्यामध्ये जाहीर करायला पाहिजेत आणि फायनल मेरिट मित्रांनो तुमचं तर माहिती आहे तुम्हाला मित्रांनो ते नऊ तारखेनंतरच जाहीर होईल. तर असं या ठिकाणी मित्रांनो लक्षात येतंय मित्रांनो. तर बघा जसं निर्णय होईल तशी मी अपडेट देणार आहे, काळजी करू नका. शासनाने विद्यार्थ्यांचा विचार करून निर्णय घेऊन Normalization स्कोर लिस्ट तरी जाहीर करायला पाहिजे तलाठी भरतीची. आता याविषयी तुम्हाला काय वाटतं तुम्ही कमेंटमध्ये सांगा, तुम्हाला किती मार्क आले मित्रांनो आणि तुमचा कोणत्या शिफ्टमध्ये पेपर होता ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. काही नशीन समजलेलं कमेंटमध्ये विचारा, व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि समोरच्या अपडेट जशा येतील तशा मी तुम्हाला सर्वप्रथम देणार आहे. तर सर्वप्रथम त्या अपडेट पाहण्यासाठी मात्र चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.